बघायला मिळतात. मी मांग, मी म्हार, मी चांभार, मी वंजारी, मी मराठा, मी हिंदू, मी मुस्लिम, मी मामका तमका. आणि मी मध्ये जाऊन म्हणतो मी भारतीय, लगेच मारतात. ते म्हणतात हे नवीन काय आलं? मी म्हणतो मी जुना आहे, तुम्ही नवीन आहे. हे भारतीय होण्याची आज खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. आमच्या मराठी साहित्यामध्ये या कवींनी आणि साहित्यिकांनी जे जे काही लिहिलं त्यावरती राग व्यक्त करावा असं वाटतो कधी कधी. खरं तर यांच्या लिखाणामुळे जातीयवाद वाढत गेला. इथल्या मराठी चित्रपटानं सुद्धा महाराष्ट्रातला पाटील हा बायका नाचवणारा पाटीलच महाराष्ट्राला दाखवला. तमाशाच्या फडात बाईच्या नाचणाऱ्या बाईवर पैसे उधळणारा मराठा पाटील इथल्या चित्रपट व्यवस्थेनं दाखवला. इथल्या कादंबऱ्यांनी सुद्धा त्याच प्रकारचा पाटील या महाराष्ट्राला इथल्या लोकांनी, साहित्यिकांनी दाखवला. पण मी महाराष्ट्रामध्ये बहुजनांच्या पोरांना छातीशी कवटाळून शिक्षणाची गंगा त्यांच्या दारात वाहती करणारा कर्मवीरराव भाऊराव पाटील महाराष्ट्राला दाखवण्याचं काम माझ्या कवितेनं कायम केलेलं आहे. हा जो जोडण्याचा संबंध येतो तो याच पद्धतीने येतो. मित्रांनो, मी बोलताना कोणाची आयगय करत नाही, कारण मी कुठल्याच राजकीय पक्षाचा सदस्य नाही, सभासद नाही, कार्यकर्ता नाही. मी एक सुटलेला वळू आहे आणि जे जे भारतीय आणि भारतीय संविधानाच्या आडवे येतील त्यांना त्यांना तुडवण्याचं काम ही माझी कविता आणि मी नेहमी करत आलेलो आहे. कारण आमच्या मेंदूमध्ये शिक्षणाचा ध्यास नाही, बुद्धीमध्ये ज्ञानाचा वास नाही, अडाणी नाही आम्ही थोडेफार शिकलो. पहिली ते दहावी रोज प्रतिज्ञा बोललो, भारत माझा देश आहे. काही नाही, सगळे पोलिओचे डोस जेव्हा आम्हाला कळत सुद्धा नव्हतं तेव्हापासून पितो आहे. भारत माझा देश आहे, इथं येऊन बघा, प्रत्येकाच्या तोंडाला फेस आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत, कौरवांनाही लाजवतील असे चारा खाऊ पांडव आहेत. विस्तवासारख्या दंगली होतात, इथं प्रत्येक हाताला काम आहे, कारण बाबरीच्या ढिगाऱ्या खालून बुद्ध गायब आणि आता तिथं राम आहे. भाकरी मागणाऱ्यांचा आवाज एकाकी पडत चाललाय आणि जगाच्या नकाशात संविधानाचा देश ढसाढसा रडत चाललाय. हा देश हसवायचा असेल तर प्रत्येकानं एकमेकांचा हात हातात घेऊन मी भारतीय आहे या भावनेनं जरी प्रवास जगण्याचा सुरू केला तरी या देशाला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही, एवढं मला ठामपणानं सांगावं असं वाटतं. खरं तर हल्ली मी बघत असतो सोशल मीडियावर सुद्धा नवीन शिकल्या सवरलेली पोरं इथून कुठून जाती आल्या. 2-4 वर्षापूर्वी मी बघितलं, सहज बसलो तर सकाळी सकाळी व्हॉट्सअप ग्रुपवर गावाच्या आमच्या असा भगवा झेंडा पडला, आपटला जोरात, फडफडायला लागला आणि भगव्या झेंड्यात लिहिलेलं होतं शुभ शिवसखा.
मी डोकं खाजवत उठलो, म्हटलं ही सकाळ कुठून आली? म्हटलं आता छत्रपती शिवाजी महाराज येणार, उठा, आपली सकाळ झाली. व यांची सकाळ सुरू झाल्यानंतर हे पेटले. यातला एक जण उठला, म्हटलं भाऊ त्यांची झाली आपली. ते म्हटलं खरं आपली. आणि मग निळा झेंडा, शुभ भीम सकाळ. 11 वाजता, घडी 11लाच उठते आता आमचं. मग शिव सकाळ भीम सकाळ घुमायला लागली. मग या दोघांची सकाळ टकरायला लागली अशी. तेवढ्या तिसऱ्याला जाग आली. तिसरा म्हटलं भाऊ यांची झाली, यांची झाली, आपली कवा? मग तिसरा म्हटला करा आपली बी. आणि मग डायरेक्ट पिवळा झेंडा, शुभ लहू सकाळ. मी त्याला विचारलं, म्हटलं लहू कोण? माहित नाही. म्हटलं वरण आली आम्ही केली. महाराष्ट्रात अजून आमच्या चांभारांनी रोहिदास सकाळ काढली नाही. त्यांचा रंगच फिक्स होईना. त्यांचा एकदा रंग फिक्स झाला की ते सकाळ काढणार. आणि त्याच्यानंतर आमचा धनगर बांधवाचा रंग फिक्स झालाय, ते आता शुभ अहिल्या दुपार काढणार. आणि हे खरं बोलले की मला त्रास होतो महाराष्ट्र. गंमत बघा, मी मागच्या आठवड्यात ऑस्ट्रेलियाला होतो, काल वैजापूरला होतो, सकाळी भोरला होतो आणि आता इथं आहे. मग तसं बघायला गेलं तर गौतमी पाटीलपेक्षा जास्त बुकिंग आहे. मग खरं बोलणाऱ्या लोक बोलवतात आणि मी खरं सांगतो, मला बोलवायला सुद्धा दम लागतो. आणि ते प्रवीण ओव्हाळ या माणसामध्ये ते दम आहे म्हणून त्याने मला बोलवलेलं आहे. खरं सांगू का, या देशात कार्यकर्त्यांची फार गरज आहे आंबेडकर चळवळीला. काय होतंय आमचं, चुकतंय काय? अरे सचिन, चौकातल्या त्या पोरांमध्ये जाऊ नको, झोपडपट्टीतल्या महारांच्या. ते आंदोलन करतात, मोर्चे करतात, केसेस पडतात, तू अभ्यास कर बाळा, असं मम्मी सांगते. मग दार लावून सचिन अभ्यास करतो. अभ्यास करून सचिन प्राध्यापक होतो. आणि प्राध्यापक झाल्यावर कॉलेजवर गेल्यावर स्टाफरूम मध्ये कळतं ही तर मी दलितच आहे. तिथं त्याला महान म्हणूनच चिडवत्यात. आणि मग हळूच प्राचार्य त्याला सांगतात, सचिन पान आण. मग सचिनला पर्याय नसतो.
ह्याच्याशिवाय दुसरी भाकरी नाही. आणि मग सचिन चौकात पान आणायला येतो. मग चौकात बबल्या थांबलेला असतो, मोर्चात घोषणा द्यायला. आता मग ही घोषणा जशी आली तशी मग बबल्या बघतो, म्हणतो सचिन भाऊ तुम्ही? ते सचिन भाऊ मान खाली घालतात. मग टपरीवाला सांगतो, ते साहेबांचं पान आणायला येतात. आणि मग बबल्याची नस फणफण करते. आणि मग बबल्या डायरेक्ट प्रिन्सिपलच्या कॅबिन मध्ये घुसतो आणि प्रिन्सिपलची कॉलर धरून त्याला सांगतो, आमचा माणूस आहे, ऑफिशियल कामाचं बोल, हे पान बिन आणण्यासाठी आम्ही जन्माला आलेलो नाही, असं सांगणारा बबल्या चळवळीत जास्त महत्वाचा असतो. हे प्राध्यापकाला ज्या दिवशी कळतं त्यावेळेला चळवळ मोठी झालेली असते. आणि म्हणून अशा कार्यकर्त्यांची गरज आहे साहेब. म्हणून मी चळवळीतल्या कार्यकर्त्यांवर हल्ली टीका करायला बंद केलंय. मला वाटतं आत्या की आमचा पण कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. येऊ दे ना बातमी पेपरला, 70,000 कोटींचा घोटाळा, प्रवीण अटक, मला आनंद होईल तिकडं. 80,000 कोटींचा घोटाळा, कांबळे अटक, मला आनंद होईल. कुठंपर्यंत? नाहीतरी आमचे जयंतीच्या वर्गणीत मार 100 आणि मार 200 हे आमचे घोटाळे. मोठं व्हा, कुठलाही मार्ग घ्या पण मोठं व्हा. कॉलर टाईट पाहिजे, ती नुसती गाण्यात नाही, जगण्यातही ती असली पाहिजे. आणि या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठीच कविता आहे. म्हणून खरं बोलत असतो मी. कवी, वक्ता, लेखक नंतर आहे, आधी कार्यकर्ता आहे. आणि मी फाटका आहे, माझ्याकडे गमावण्यासारखं काही नाही, त्यामुळे भीती नाही. माझ्या स्वागतासाठी जेवढ्या या फटाकड्या वाजत होत्या, माझ्या डोळ्यात पाणी आलं खरं, कारण दिवाळीत माझ्या पोरांना एवढ्या फटाकड्या मी घेऊ शकत नव्हतो. म्हणून खरं बोलणं गरज आहे. बाहेर एवढा मान सन्मान मिळतो पण गावात कुत्रं विचारत नाही मला. आणि मला त्यांनी विचारावं असं अजिबात वाटत नाही, कारण 8 दिवसात मला जर कुणी एक काळ्या म्हणून नाही हाक मारली तर मला सुद्धा जिवंत असल्यागत नाही वाटत. कुठेही गेलं तरी गेल्या गेल्या मला भातच वाढायला सांगत्या. तो कार्यकर्ता मी आहे, म्हणून ही चळवळीची कविता माझ्यात येते. माझ्यात अजून एक चांगला गुण आहे, मला जळण रचायला पण चांगलं जमतं. स्मशानभूमीतलं पहिला फोन मलाच येतो.
काका गेले, मी फक्त एवढंच विचारतो, अंदाजे वजन किती? ती 70 किलो म्हटलं तर मी तेवढीच लाकडं सांगतो. अत्यंत कमी लाकडात उत्तम पद्धतीने बॉडी जाळून दिली जाते माझी. अशा पद्धतीचा मी कार्यकर्ता, आणि त्यात खरं बोलल्यामुळं अजून त्रास. मला या दोनच कामाला बोलवतात, बाकी चांगल्या कार्यक्रमाला माझ्या गावात मला कोण बोलवत नाही, कारण त्यांना माहित आहे घाण करते, खरं बोलते घाण करते. आणि भारतीय म्हटलं की अवघड आहे. परवा मी विशाल दादा मुंबईला काही अधिकाऱ्यांबरोबर पिक्चरला गेलो होतो, सगळे हायपाय. ते पिक्चर सुरू व्हायच्या अगोदर पडद्यावरती राष्ट्रगीत सुरू होतंय म्हणून असं सर्टिफिकेट आलं. मग सगळे उभारले, आम्ही उभारलो आणि मान ताट करून ते राष्ट्रगीत सुरू झालं. आम्ही ते राष्ट्रगीत म्हटलं. आता ती शेवटची ओळ ज्या वेळेला येते, जय हे जय हे, त्यावेळेला मी अशी मूठ आवळून तयार होतो, कारण लहानपणापासून सवय झाली आहे मला की कुणीतरी गर्दीतलं एखादं असतं जे राष्ट्रगीत संपल्या संपल्या घोषणा देतं, भारत माता की जय म्हणून. आता म्हटलं जय म्हणायला पाहिजे, पण लोक एवढी हायपाय झाली, राष्ट्रगीत संपलं आणि सगळी गप खाली बसली, कोणी घोषणाच दिली नाही. आणि मला वाईट वाटायला लागलं, म्हटलं काहीतरी गणित बिघडलंय, नस चकअप झाल्या. मला पिक्चर मध्ये लक्ष लागना. पिक्चर संपला, आम्ही बाहेर आलो, परत अधिकाऱ्यांना म्हटलं साहेब परत एकदा पिक्चर बघायचा. ते म्हटले झालं बघितलं एकदा. नाही म्हटलं फक्त राष्ट्रगीत म्हणायचं, घोषणा कुणीच दिली नाही, मी देणार, आपण बाहेर येऊ, कारण मला 8 दिवस आता झोप लागणार नाही. ते म्हटले ठीक आहे. आम्ही आत आलो, पुन्हा राष्ट्रगीत सुरू झालं आणि राष्ट्रगीत सुरू झाल्यावर राष्ट्रगीत संपलं आणि मी जोरात ओरडलो, भारत माता की. तर कोणी जय म्हटलंच नाही. सगळ्यांनी माझ्याकडे असं वाकून बघितलं आणि गप खाली बसले. आणि मग माझ्या लक्षात आलं, माणसं कमी झाली आणि मेंढरं जास्त वाढलेली आहेत. महापुरुषांच्या पुतळ्याजवळ मेंढरांची गर्दी वाढलेली आहे. हा भारत, भारतीय ते प्रेम गेलं, ते जातीवर आणि धर्मावर प्रेम जास्त यायला लागलं. तो भारतीय जिवंत करणं आजच्या साहित्यिकाचं, लेखकाचं, कवीचं, कार्यकर्त्याचं, राजकीय नेत्याचं काम सध्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतात ते जास्त प्रमाणात वाढलं पाहिजे, या भावनेचा मी आहे.
डाव्या आणि उजव्या या विचारसरणीच्या भांडणात मधला भारत हरवत चाललाय. हा मधला भारत हरवू नये याची काळजी घेणं खऱ्या अर्थानं आज काळाची गरज आहे. आणि अशा पद्धतीने मला गावात कोणी विचारत नाही, बोलवले खरं बोलत्यात. भारतीय म्हटलं जात धर्माच्या पलीकडे जाऊन बोलले चिडतात. अशा परिस्थितीत माझ्या चुलत भावानं लव्ह मॅरेज केलं आणि मुलगी होती मुसलमान, ती घेऊन गेलो पळून. मग धर्म पेटला, सगळ्या तलवारी बाहेर, आणि ते रात्री 1:30 वाजता त्यांनी धरला मलाच, ह्यो मेन कार्यकर्ता आहे म्हटले यांचा. आणि ती सगळी माझ्या दारात, दार वाजवायला लागले जोरात. बायको म्हटली दार उघडू नका. मी म्हटलं अगं नवीन बांधलंय ते तोडतील म्हटलं. आणि मी दार उघडलं आणि लाईट लावली. लाईट एवढ्यासाठी लावली त्यांना मी अंधारात दिसावं. आणि जसा मी दिसलो तशी ती चिडले. ह्या खांद्यावर एक तलवार, ह्या खांद्यावर एक तलवार, पोटावर एक तलवार, मागणं जाऊन एकाने लावली. म्हटलं हे कुठलं गेलं? आणि ते जोरात वरडले, धर्माच्या घोषणा झाल्या. आणि म्हटलं क्या हुआ? म्हटले तुम्हारा भाई हमारी लडकी को लेके गया. आणि मी एका वाक्यात लगेच खरं बोलून गेलो. म्हटलं हमारा भाई लेके गया ठीक है, लडकी भी गई ये भी बोलो. असं म्हटलं तर परत चिडले. म्हटलं ऐसा नहीं चलेगा. म्हटलं कैसा चलेगा वो बोल. आणि आता मराठीत बोल. म्हटलं माझी हिंदी संपली. आणि मग ते म्हणाले आम्हाला हे चालणार नाही, त्याला आम्ही मारून टाकू. म्हटलं पर्याय काय? तर ते म्हटला त्याला आमच्या धर्मात यायला सांगा. म्हटलं नेमकं काय करायचं? तो म्हटला त्याला मुसलमान व्हायला सांग. आणि लगेच तलवारी आवळल्या, चकाकायला लागल्या, गदर पिक्चर मधला सीन सारखा सीन. आणि मग माझ्या लक्षात आलं हे जन्माला आल्यापासूनच कट्टरतेनं जगलेला आहे. आणि मी एका सेकंदात त्याला उत्तर दिलं, म्हटलं तोच का, उद्यापासून मी बी होतो. म्हटलं आम्ही सगळी मुसलमान होतो, आडनाव बी बदल म्हटलं आमचं, चंदनशिवेचा वैताग आलाय म्हटलं मला. तिकडे तर म्हटलं शेर खान पठाण असं कर म्हटलं आम्हाला, तिथं तरी उच्च कर ना, तिथं पुन्हा तांबुळीन मकानदार करून अजून आम्हाला गावगाड्यावर ठेवू नको विशीच्या बाहेर. त्याला आता ह्याला मारायचं कसं कळना. त्यांची तलवार ढिली झाली, तलवारी गळून पडल्या. आणि जे मला मारायला आले होते ते चहा प्यायला बसले. बायकोन चहा ठेवला, त्या दूध वतायला लागली. तिला म्हटलं दूध वतू नको. ती म्हटली का? म्हटलं आता भावकी आहे, आता भावकीला काळा चहा म्हटलं कशाला दुधाचा त्रास. धर्माच्या नावान मला आलाय मारायला आलेली माणसं चहा पिऊन गेली. 4-5 दिवस गेले, प्रकरण मिटलं. आणि माझा दुसरा एक चुलत भाऊ सकाळी सकाळीच दारात. म्हटलं आज भावकी इकडे कशी का? तर मला म्हटला दादा मी मुंबईला असतो. हा माहित आहे म्हटलं, बोल. तर म्हटलं माझं पण सुरू आहे.
म्हटलं मग अडचण काय? तर म्हणलं मुलगी ख्रिश्चन आहे. आणि मी एका सेकंदात म्हटलं लईच प्रॉब्लेम झाला तर आपण ख्रिश्चन. ते म्हटलं परवा मुसलमान झालास. म्हटलं आता एक काम करा, एक आठवडा हिंदू, एक आठवडा मुसलमान, एक आठवडा ख्रिश्चन, एक आठवडा बौद्ध, आणि काही शनिवार रविवार असलं घ्या वाटून. घराच्या बाहेर निवा सर्व धर्म समभाव, घराचं नाव संविधान, विषय संपला. ही या महाराष्ट्राला, भारताला गरज आहे. आणि म्हणून कवितेच्या त्या ओळी येतात ज्या कवितेच्या ओळींनी वादळ पेटवलं की सारे धर्म ग्रंथ वाचले, की सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. ही सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्मालाच तुक्का लावला आणि मी माणूस झालो. मी परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. लोक हरामी घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीलाच चुना लावला आणि मी माणसात आलो. हे माणसात येणं खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे, पण आम्हाला माणसात माणूस आणता येईना. कोरोनाच्या काळात सगळी एकत्रित येऊन एकमेकाचा जीव वाचवण्यासाठी धडपडणाऱ्या माणसांचा हा भारत, कोरोना गेल्यानंतर एकमेकांचा जीव धर्माच्या जातीच्या नावाने घेऊ.